चळवळ बाबासाहेबांनी सुरू केलीच होती. माणसा माणसामधला भेद नष्ट झाला पाहिजे ही त्यांची भूमिका होती आणि नद्या सुद्धा जोडल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका त्यांनी त्या काळात मांडली. त्यावेळेला नद्या जोडण्याचा कार्यक्रम हाती घेतला असता तर अनेक ठिकाणी तो दुष्काळ पडतोय, पिण्याच्या पाण्यासाठी वन वन लोकांना भटकावं लागतंय, ती परिस्थिती आज आली नसती. त्यावेळेला नद्या जोडल्या नाहीत, आता जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांचं जे महत्व होतं ते महामानव होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सेहेचाळीसला पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केलेली आहे. या सोसायटीमध्ये काय वाद होते, वाद असलेच पाहिजे. अनेकांना आपला अधिकार सांगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. एवढ्या मोठ्या सोसायटीचं चेअरमन व्हावं असं कोणाला वाटत असेल तर ते चुकीचं अजिबात नाही. पण हा वाद ज्या वेळेला चॅरिटी कमिशनरकडे होता त्यावेळेला चॅरिटी कमिशनरनीच दोन वेळेला सांगितलेलं आहे की आठवले या संस्थेचे चेअरमन आहेत. नंतर विरोध करणारे लोक कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टाने सांगितलं की नाही, ते चॅरिटी कमिशनरचा योग्य निर्णय योग्यच आहे, त्यामुळे आठवले त्याचे चेअरमन आहेत असं हायकोर्टाने सांगितलं. त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील जे शिक्षण मंत्री होते त्यांनी आता अभ्यास केला आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आठवले आपण त्याचे चेअरमन आहात. इतरांना कोणाला चेअरमन व्हायचं असेल त्यांनी कोर्टामध्ये जावं, त्यांनी कायदेशीर अशी लढाई लढावी. दादागिरी करून अशा पद्धतीने प्रश्न सुटत नाही. आणि दादागिरी करायची असेल तर मी दादागिरी करत करत मी दिल्लीला पोहोचलेलो आहे.